अकोला शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. येथील जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. महाराष्ट्र सुरक्षा बल, रुग्णालयाचे कर्मचारी आणि अग्निशामक दलाच्या तात्काळ प्रयत्नांमुळे एक मोठा अनर्थ टळला आहे.
अकोला शहरातील जिल्हा सरकारी रुग्णालयात अचानक आग लागल्याने एकच गोंधळ उडालाय. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरवरून दिसत होते. रुग्णालयाच्या काही विभागांमध्ये ही आग पसरली, ज्यामुळे तात्काळ रुग्णांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची लगबग सुरू झाली आहे. प्रशासनाच्या प्राथमिक तपासानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे समजते आहे. आगीचे प्रमाण मोठे असले तरी महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी विलंब न करता आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. त्यांच्या या तत्परतेमुळे आग जास्त पसरली नाही. काही वेळातच अग्निशामक दलाच्या गाड्याही घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सर्व परिस्थिती सुरक्षित असल्याची खात्री झाल्यावर नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. सुरक्षा दल, रुग्णालय कर्मचारी आणि अग्निशमक दलाच्या या जलद कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अकोला जिल्हा रुग्णालयातील आगीची घटना महाराष्ट्र सुरक्षा दल, रुग्णालय कर्मचारी आणि अग्निशामक दलाच्या समयसूचकतेमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रशासनाकडून आगीच्या कारणांचा सखोल तपास सुरू आहे.